आता बातमी आहे मुंबईमधून. मुंबईमध्ये दोन दिवस ओबीसींच्या नेत्यांच्या बैठकांचं सत्र असेल. मुंबईमधल्या यशवंतराव चव्हाण सेंटरला आज आणि उद्या या बैठका होणार आहेत. वडेट्टीवार यांच्या उपस्थितीमध्ये आज बैठक होणार आहे. तर प्रलंबित मागण्यांसाठी मंत्री सावे यांनी उद्या बैठक बोलावलेली आहे. त्यामुळे या दोन्ही बैठकांकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. मराठा आरक्षणाच्या जी आर विरोधात लढा देण्यासाठी ओबीसींचा महामोर्चा काढण्याचा निर्धार विजय वडेट्टीवार यांनी व्यक्त केला आहे. या जी आर विरोधात दोन पातळ्यांवर लढा दिला जाणार आहे. त्यासाठी पंचवीस प्रमुख सदस्यांची एक समिती स्थापन केली जाणार आहे. ऑक्टोबरमध्ये नागपूरमध्ये ओबीसींचा हा महामोर्चा काढला जाणार आहे.
दोन पातळीवर लढाई लढायचा आज आम्ही ठरवतो आहोत. एक न्यायालयीन लढाई आणि दुसरी आम्ही लढाई लढू ती रस्त्यावरची लढाई, आंदोलनाची लढाई, अशी दोन्ही पातळीवर आमची चर्चा झाली आणि त्या संदर्भात एक कमिटी पंचवीस ते तीस लोकांची विदर्भातील लोकांची करायची आणि नागपुरामध्ये त्याचा मोर्चा आपल्याला एक मोठा मोर्चा करून आपल्या हक्काचं संरक्षण, आम्ही कोणाचं का आम्ही कोणावर अन्याय नाही तर आमच्या हक्काचं संरक्षण व्हावं आणि ओबीसीच्या हक्काला कुठेही बाधा पोचू नये, आरक्षणाला कुठली ठेच लागू नये, ही त्यामागची भूमिका आमची असणार आहे.
मला आणि माझ्या समाजाला जे पाहिजे ते मी केलं. त्याच्यामुळे मला दुसऱ्याच्या मोर्चावर बोलायचं नाही. मोर्चा काढा, रास्ता रोको करा, पण एक मात्र माणुसकी नात्याने सांगू शकतो, याच्या त्याच्या त्याच्या याच्या विरोधात, मराठीच्या विरोधात असं याच्या त्याच्या काढण्यापेक्षा तुमच्या जातीसाठी लढा, तुमची जात मोठी.
याच्या न्याय हक्कासाठी देखील उपसमिती स्थापन केली पाहिजे, ज्याला कॅबिनेटचा दर्जा असतो आणि त्याचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आहेत, त्याच्यामध्ये छगन भुजबळ साहेब आहेत, पंकजाताई मुंडे आहेत, माझ्या माहितीप्रमाणे अतुल सावे आहेत, आमच्याकडनं गुलाबराव पाटील आणि संजय राठोड आहेत. त्याच्यामुळे जशी आमची मराठा आरक्षणाची समिती आहे तशीच ओबीसीच्या न्याय हक्कासाठी कॅबिनेटची उपसमिती देखील जाहीर केली, त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टींची चर्चा होईल.
आणि या संदर्भात अधिक माहितीसाठी आपण थेट जाणार आहोत. मुंबईमध्ये आमचे प्रतिनिधी ओम देशमुख आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. ओम, मराठा आंदोलन आपण पाहिलेलं होतं, त्यांचा मोर्चा आपण पाहिलेला होता आणि आता OBC आंदोलनाचा मुद्दा पुन्हा एकदा समोर आलेला आहे. OBC महामोर्चा सुद्धा नागपूरमध्ये निघणार आहे. मात्र आज आणि उद्या ओबीसींच्या बैठका होणार आहेत. काय नेमकी रणनीती आखली जाऊ शकते या दोन्ही बैठकांमध्ये?
श्वेता, दोन सप्टेंबरला मराठा समाजाच्या आंदोलनाच्या संदर्भामध्ये राज्य सरकारनं जो जी आर काढला, खरं तर कुणबी सर्टिफिकेट देण्याच्या संदर्भात सरकारचा जो निर्णय आहे त्या विरोधामध्ये आता सरकारमधले मंत्री छगन भुजबळ आणि विरोधकांकडनं सारखीच भूमिका घेतली जाते. सरकारच्या निर्णयाच्या विरोधात जाऊन या निर्णयाच्या विरोधामध्ये, या जी आरच्या विरोधामध्ये आता OBC नेते आणि OBC संघटना एकवटण्याचा इशारा देत आहेत. या अनुषंगानं आज काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी मुंबईमध्ये एक बैठक बोलावली आहे. त्यांनी आवाहन काल खरं तर सगळ्या OBC नेत्यांना केलं की मुंबईमध्ये YB Chavan सेंटरला ही बैठक होणार आहे आणि या बैठकीला OBC नेत्यांनी हजर राहावं, संघटनांनी हजर राहावं, जेणेकरून ओबीसींची एकजूट करून खरं तर सरकारने जो जी आर काढला त्या विरोधामध्ये आपल्याला लढाई लढता येईल. ज्या पद्धतीने आत्ता त्यांनी सांगितलं की मोर्चा सुद्धा त्यांना नागपूरमध्ये काढायचा आणि त्यासाठी त्यांच्याकडनं तयारी सुद्धा सुरू करण्यात आली आहे. खरं तर दोन महत्त्वाचे मुद्दे आहेत या सगळ्या मोर्चामुळे, या सगळ्या भूमिकेमुळे राज्य सरकारसमोर कुठेतरी अडचण निर्माण होताना आपल्याला पाहायला मिळते. एकतर स्वतः राज्य सरकारमधले मंत्री आणि हेवीवेट OBC नेते असलेल्या छगन भुजबळ यांनी या निर्णयाच्या विरोधात थेट न्यायालयीन लढाई लढण्याचा इशारा दिलाय. त्यासोबतच OBC संघटना सुद्धा त्यांच्यासोबत हळूहळू एक एक करून एकवटतायत. दुसऱ्या बाजूला जर आपण पाहिलं तर OBC एकवटताना दुसऱ्या बाजूला मराठा समाजाच्या वतीनं सुद्धा मनोज जरांगेंचे समर्थक जे आहेत काळकुटे, त्यांनी सुद्धा खरं तर अशा पद्धतीनं जर कुठला न्यायालयीन लढा लढण्याची वेळ आली तर एक सेफर साईड म्हणून कोर्टामध्ये त्यांचं सुद्धा एक कॅवेट पिटिशन खरं तर त्यांच्या वतीने एक याचिका दाखल केलेली आहे, ज्यामुळे जेणेकरून कुठल्याही परिस्थितीत जर जी आरच्या विरोधामध्ये कोर्टामधून काही निर्णय झाला किंवा हालचाल झाली तर त्यावर त्यांची सुद्धा बाजू ऐकून घेतली जावी.
अगदी. हम्म.
ज्या बैठकीची आज खरं तर या ठिकाणी आयोजन करण्यात आलंय त्याला छगन भुजबळ उपस्थित राहत आहेत का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार, कारण विरोधी पक्ष किंवा विरोधी भूमिका घेतलेल्या OBC नेत्यांची ही बैठक असणार आहे.
हम्म.
त्यात छगन भुजबळ जर सहभागी झाले तर खूप मोठा प्रश्न या निमित्तानं निर्माण होऊ शकतो की राज्य मंत्रिमंडळात सहभागी असलेले भुजबळ हे सरकारच्याच विरोधात जाऊन भूमिका घेत आहेत.
अगदी.
त्यामुळे खऱ्या अर्थानं एक क्रायसिसची परिस्थिती यावेळेला निर्माण होताना आपल्याला पाहायला मिळू शकते. या बैठकीला भुजबळ उपस्थित राहत आहेत का, आणि जर भुजबळांच्या वतीनं किंवा ओबीसींच्या वतीनं न्यायालयीन लढाई लढण्याचं जर निश्चित झालं तर त्याला मराठा समाजाच्या वतीनं कशा पद्धतीनं उत्तर दिलं जाईल हे देखील पाहणं असेल.
हम्म. अगदी.
शेवटचा मुद्दा, ज्या पद्धतीनं मराठा आरक्षणाच्या संदर्भात उपसमितीची स्थापना करण्यात आली होती त्याच धर्तीवर आता ओबीसींसाठी सुद्धा चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली उपसमिती स्थापन करण्यात आली आहे. त्यामुळे मराठा उपसमितीनं घेतलेल्या निर्णयाच्या धर्तीवर OBC उपसमिती सुद्धा महत्त्वाचा आणि मोठा निर्णय ओबीसीच्या संदर्भात घेणार का हे देखील.
अगदी. त्यामुळे या संपूर्ण मुद्द्याकडे जर आपण पाहिलं तर सरकारसमोर येत्या काळात अडचणी निर्माण होतील असं दिसतंय. काय यावर नेमका तोडगा काढला जातो, काय या बैठकांमध्ये ठरतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद या विस्तृत माहितीसाठी.
Zee चोवीस तास.